हाय मित्रांनो, बघा ही पूर्ण शेत आम्ही बघणार नव्हते म्हणले, मी बघितलं पू फिरून. बघा आता चालले, पुन्हा भेटू.
बाय.
पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बाय फ्रेंड. बघा आम्ही शेताला चाललो वडिलाच्या. ही बघा पाठीमागचं बॅकग्राऊंड.
बघा ही आमच्या मिसेसच्या शेतात जायचं आहे, त्यांच्या आईवडिलाचं शेत आहे, म्हणजे आमच्या सासू सासरीचं.
काही जण पुढे गेलेत, आम्ही पाठीमागे.
हम्म. हे आमचा छोटा मुलगा चालायला आहे पुढं.
दादा घेतलाय मी घासाय.
ही बघा तळ उलटायला लागलंय.
इतका पाऊस आलता मित्रांनो इथं, ही पूर्ण असा ही पट्टा तळ्याच्या वरून वाहून गेला होता. ही तळ्याचा बांध बघा, हो का. हे आमचे लहान लेकरं बघा ही. का बघा आता हे तळ्याच्या बांधावून जायचं आहे आम्हाला. काही पूर्ण तळं वाहत होतं मित्रांनो, ह्याच्या वरून पाणी वाहत होतं, पूर्ण असं नदीसारखं झालं होतं. हो का ही. हम्म. आमच्या मोठ्या आमच्या दोन नंबरच्या मेवण्याचा मुलगा आणि आमचा छोटा मुलगा माऊली आणि माऊलीची मम्मी.
का असं जावं लागतंय आणि पुन्हा तळ दिसतंय.
हा का आम्ही तळ्याच्या वर चाललो होतो आता, तळ्याच्या वरूनच रस्ता आहे.
तळ्यावर
हम्म.
आपल्या.
बघा असं यावं लागतं तळ्याच्या वरी.
ही बघा इकडं तळ, कसलं मोठं तळ आहे.
हं, हे बघा तळं बघा हे यांचं शेतसुद्धा इकडंच आहे.
चल गणेश,
चले.
लय गवत झालंय तुम्ही. बघा असंच जावं लागतंय शेताला. हाय फ्रेंड, बघा तिथून आलो तर आम्ही, ती दिसतेत का घर, तिथं वडिलाचं घर आहे, तिथून असंच इकडं आलो तर आम्ही.
तर का तिथं त्यांच्या वडिलाचं घर आहे. तर का मी झूम करतो. हा का या ठिकाणी घर आहे.
हा मम्मी.
हा का छोटं करतो मी.
चल ए
वती भाई भाई बाय वती भाई.
हे आता आम्ही शेताकडे चाललोत मित्रांनो. का असं आम्ही तळेहून चाललोत. ही बाजून तळे आहे मित्रांनो.
डॅमहून चाललो.
हां बघा ही डॅम, इकडं खाली शेती हा का बघा.
हे इकडं असं करता
नो ही पहा, ही बघा किती छोटे छोटे.
हे काय छोटे छोटे फुलं आपल्या शहरामध्ये बघायला भेटतात का बघा. आणि ही दुसरी पण गुलाबी कलरची हो का, ही कशाची म्हणते तर माहीत नाही,
आणि आणि ही बघा निवे पण,
लेवंडे कलरची पण आहे. तर बघा असं आपल्या शेतामध्ये बघायला भेटतंय आपल्याला आलोच म्हणून.
आणि ही पण तसले.
मित्रांनो, ही पहा आमच्या शेताच्या लोलला ही पहा ती छान
हा का
फुलं कशाचे आहेत बघा, आम्हाला तर माहिती,
छान फुलं आहेत.
बीड जिल्ह्यामध्ये तरवटाचे फुलं म्हणतात ह्याला.
तुम्ही पण
तरवटाच्या झाडाला ही पिवळे फुलं येतात.
हम्म.
इकडं माहीत नाही नांदेड जिल्ह्यात काय म्हणतात ते.
बघा किती छान आले तळ्याच्या कडीला असं
मला एक प्लीज मम्मी फादर यायला लावलं.
का खाली असंच. आणि ही इकडं खालून असं जायचं शेताला. इथं बघा बैल बांधलेले होते कोणाचे तरी, कसे बघायलेत बघा, इतर कसं बघायले. हे असंच आपल्याला असं पाण्यातून जायचंय. ही बघा पाणी शेतातून कसं जावं लागतंय, चिखला चिखलातून. हो का असंच निघले.
बघा मित्र मित्रांनो, ही शेताचा चालण्याचा अनुभव आता ह्यांचा संपलेला आहे.
हे बघा
बऱ्याच दिवसानंतर शेतामध्ये आल्या त्या. ह्या का बघा किती घाम यायला उन्हानं.
बघा घाम किती यायला लागलाय हो का.
ऑक्टोबर हिटचं हिट आहे ही मित्रांनो.
हे शेत आहे,
बघा हे हो का पपईचे झाड,
हा काही पपई बघा, पपया कशा आल्यात
हे बघा किती पपई आल्यात.
चला शेत आहे.
गणेश
बघा हे.
पाणी देते पाणी
बघा ही भावाचा मुलगा आहे हो का, किती अडचणीत घुसून ह्यानं पपया तोडायला लागलाय.
हा का बघा, हा का
कच्च्याच आहेत, नको तोडू. बघा शेतकऱ्याची लेकरं अशी असते, कशालाच घाबरत नाहीत.
बघा हे दोन
बघा
ए, टाकलं पाणी.
पपाया घेऊन आल्या हातात.
त्या किती खाली चुकाड आहे, तर त्याला थोडी भीती वाटायली का.
हे बघा,
गणेश तुला पडायचं, मी बी येईन तुझ्यासोबत खाली.
बघा हे दोन पपाया तोडून आल्यात मित्रांनो.
हे बघा, हे बघा, हे बघा.
कोणाचं
काय नाही, आपल्याला काय करणार बाबू ते.
आशिक महाराजचं आहे का ही बघा.
हम्म. आता बाई
हा ह्याला व्हिडिओ मध्ये नग वाटते, तिकडे गेलाय की माझ्या भावाच्या मित्राचं शेत आहे म्हणून ह्यानी तोडलेत बरं का, चोरी काय नाही केली ह्यानं.
त्याचं नाव गणेश आहे बघा.
गणेश आहे बघा शेत, नको भाऊ माझ्या अंगाला लागायले.
ठीक आहे, चलो.
हो का निघला ती घेऊन. आणि इकडे माऊली, आ भा माऊली बॉटल प्यायची ती.
हो
पाणी
ही बघा किती अडचणी अडचणीतून आलं, आता आलं शेत.
हे बघा शेत दाखवतो तुम्हाला आता.
बघा गवत किती झाले शेतात, सोयाबीन काढलेली.
हम्म. ही काय सोयाबीन काढली बघा. आता तुरी तूर आहे फक्त
तुझा हात धुवायचे.
शेतामध्ये.
हातोय तळ्याला
चल ना मग. आता बाई याला नेऊन आणू,
नाकाला हात लावणं
आणू नेऊन.
हे बघा किती बेजारी.
काय रे. ही बघा सोयाबीन काढून त्यांनी एक जागेवर जमा केले इथं तिथं पलीकडं.
तू मी आता गवत
यांच्या वडिलाचं शेत आहे.
तूर बघा किती छान आहे.
हा का इकडं पण आहे तूर आहे, तूर बघा.
चल ना मला घेऊन.
हा चल
अच्छा बस.
गणेश
हो का बघा शेवटी लिंबा झाडाखाली आराम करण्यासाठी बसलात.
आ
हा का हे लिंबाचं झाड दमून दमून खूप ऊन लागलं मित्रांनो.
आ
शेवटी शेतात आलोत.
आ द्या आता, येत.
बस झालं ना.
हे बघा पाठीमागं शेत तळे मित्रांनो, हो का तळं दिसतंय ती पूर्ण तळेचं पाणी शेताला येतं नंतर मित्रांनो.
ए बुईचं जायचं
आता
ए धनी जायचं का पाहिजे
पॅन्ट कुठे गेली बघ. हाय मित्रांनो, बघा इथं बसलो होतो आम्ही झाडाखाली. आता हे दुसरं फिरायची तर काय ताकद राहिली नाही, सावलीला बसलो. हो काही आणि इकडं पलीकडं शेत आहे आणि पण तिकडं काय आम्ही जाणार नाही, पाय दुखायले तेवढं चलून चलून. ही बघा एवढंच माऊली थांबला इकडं,
हाय तर
येडा माऊली.
तू
बघा मित्रांनो, हे चिंच झाड,
तू जाय
चिंच आलेल्या आहेत झाडाला. हो का बघा किती चिंचा लागलेल्या आहेत.
दरे माऊला
हे आमचा माऊली गणेश,
घेतलं.
तिकडं माऊलीची मम्मी भावाला बोलायली.
मी वर जातो. पल्ली आहे, पल्ली. मी वर जातो. जा पाय.